आली तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. खोट नाही बोलायचं, असं खोट नाही बोलायचं, बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं, बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं, बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. त्याच्या भक्तीला लागायचं, त्याच्या भक्तीला लागायचं, बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं,
बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं.
दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं, बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं, बिगर पाण्याचं माझ्या कपिल गाईचं.
ओके.